नवी दिल्लीत संविधान भवनाच्या केंद्रीय सभागृहात उद्या संविधान दिनाचा प्रमुख कार्यक्रम होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभाध्यक्ष ओम बिर्ला तसंच संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य या कार्यक्रमात सहभागी होतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नेतृत्वात संविधानाच्या प्रस्तावनेचं यावेळी वाचन केलं जाईल. तसंच संविधानाच्या 9 विविध भारतीय भाषांमधल्या प्रतीचं आणि एका विशेष स्मरणिकेचं प्रकाशन होईल. संविधान दिनानिमित्त राज्यात देखील विविध कार्यक्रम होणार आहेत. अनेक ठिकाणी 26/11च्या मुंबई हल्ल्यात हुतात्मा झालेल्यांचं स्मरण केलं जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 50%